धन्यवाद देणार आहोत. आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी स्पेशली आपण वेळ काढून या ठिकाणी आलात त्याबद्दल आम्ही देखील आपला धन्यवाद देणार आहोत. संदीप ठाकूर म्हणजेच मित्रांनो एका जुन्या कबड्डीशी खऱ्या अर्थानं अगदी बालपणापासून या कबड्डीशी नाळ जोडली गेलेली असे संदीप ठाकूर आपण देखील या ठिकाणी आपला वेळ अमूल्य वेळ खर्च केलात त्याबद्दल आम्ही आपला मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतोय. धन्यवाद सर. आणि वैभव पाटील सर आपला देखील धन्यवाद.
या ठिकाणी आमच्या मंडळावर सतत प्रेम करणारा आमचा हा पिंट्या शेठ आमिर मधुकर ठाकूर सतत कोपरगाव असला की पिंट्या येणारच आणि आमिर मधुकर ठाकूर या ठिकाणी उपस्थित झालेत. मी मंडळाच्या वतीने विनंती करतो सुरेश शेठ गजने यांना यथोचित सन्मान मंडळाच्या वतीने या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि खरोखरच मायेची शाल, सन्मान आणि पुष्प मालिका आमच्या प्रेमाचं प्रतीक या ठिकाणी त्यांना देण्यात येते. धन्यवाद सुरेश शेठ गजने, धन्यवाद पिंट्या शेठ ठाकूर, रमाकांत पाटील. रमाकांत पाटलांवर ही प्रेम करणारी मंडळी खरोखरच खूप अतिशय रंगतदार अशी कबड्डी स्पर्धा रंगते आणि खऱ्या अर्थानं या मोठ्या लोकांच्या गाठीभेटी रमाकांत पाटलांच्या प्रेमापोटी, या चॅलेंज कोपरच्या प्रेमापोटी. मित्रांनो खरोखरच आनंद होतो या ठिकाणी सांगताना. ग्राउंड नंबर एक वरील स्पर्धा आणि ग्राउंड नंबर दोन वरील चालू सामने हे आताच पहिल्या फेरीचे सामने संपतायत आणि संजय कोईलकर आपण जाहीर करा ग्राउंड नंबर दोन वरील आणि तीन वरील सामने दुसऱ्या फेरीचे चालू होत आहेत म्हणून.
चला मैदान क्रमांक तीन साठी यायचं आहे. मैदान क्रमांक तीन साठी चौंडेश्वरी कडसुरे वर्सेस श्रीराम गडप. आपण लगेचच मैदान क्रमांक तीनचा ताबा घ्यायचा आहे.
अतिशय रंगतदार अशी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी रंगते आणि आमिर मधुकर ठाकूर उर्फ पिंट्या शेठ त्या ठिकाणी, तसेच आमिर यांचे मित्र नरेश जैन या ठिकाणी उपस्थित झाले. नरेश जैन यांचा सुद्धा यथोचित सन्मान या ठिकाणी बाबू ठाकूर यांच्या शुभ हस्ते. हा चालेल, ठीक आहे, ठीक आहे. तिघं पण एकत्र आहे आणि बाबू ठाकूर यांच्या शुभ हस्ते या तिघांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होते. सुरेश शेठ गजने आपण सगळ्यांनी रमाकांत पाटलांच्या प्रेमापोटी, या चॅलेंज कोपरच्या प्रेमापोटी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली. खरोखरच मित्रांनो अतिशय आनंदाचा क्षण. कबड्डी एका साईडला रंगते, एका साईडला रमाकांत पाटलांची मित्रमंडळी, रमाकांत पाटलांची चॅलेंज कोपरची मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित झाली आणि खऱ्या अर्थाने या कबड्डी स्पर्धेला रंगत आला. मित्रांनो ग्राउंड नंबर तीन वर काय म्हणतोय? ग्राउंड नंबर तीन वर सर मॅच द्या मला जरा. ग्राउंड नंबर तीन वर नवयुवक पेझारी, सॉरी सॉरी चौंडेश्वरी कडसुरे विरुद्ध श्रीराम गडप. ग्राउंड नंबर तीन वर दोन्ही संघ उपस्थित होतात मला वाटते. चौंडेश्वरी कडसुरे विरुद्ध श्रीराम गडप दोन्ही संघ उपस्थित होत आहे. पंचांना विनंती आहे की सामना चालू करा. या ठिकाणी राजेश ठाकूर याचा सुद्धा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. मी सुरेश शेठ गजने यांना विनंती करतोय.
राजेश ठाकूर याचा यथोचित सन्मान या ठिकाणी व्हायला पाहिजे. ही जी व्यायामशाळा आहे ती वडिलांच्या नावाखाली या ठिकाणी चालते. कैलासवासी जनार्दन ठाकूर यांच्या नावाने हे व्यायामशाळा चालते. मी राजेश जनार्दन ठाकूर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी करतोय. मी आमिर ठाकूरला विनंती करतोय, आमचे पिंट्या शेठ यांना विनंती करतोय, यथोचित सन्मान या ठिकाणी राजू ठाकूरचा व्हायला पाहिजे. आणि यथोचित सन्मान या ठिकाणी आमिर ठाकूर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होते. आमिर ठाकूरच्या कोपरगावावर खूप प्रेम आहे. कोपरगावातील सगळी तरुण मंडळी आमिरला ओळखतात, आमिरला ओळखतात तरुण मंडळी कोपरगावातली. खऱ्या अर्थानं आमिरचा फोटो खेचतोय तो आमिरचा खास मित्र समीर ठाकूर. समीर समीर त्याच्यासोबत असतो सतत. त्यासाठी एक पॉईंट गाडी सुपर टॅकलसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस, तिन्ही ग्राउंडसाठी बक्षीस आहे.
हॅलो
सुपर टॅकलसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस पिंट्या ठाकूर यांच्याकडनं आले, अमित ठाकूर यांच्याकडनं. पंचांनी लक्ष द्यायचं आहे, सुपर टॅकलला पॉईंट गाडी त्या खेळाडूसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस अमित ठाकूर यांच्याकडनं उपलब्ध झाले.
संतोष संतोष जगन्नाथ ठाकूर आपण इथे आलात, आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. संतोष जगन्नाथ ठाकूर आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. संतोष जगन्नाथ ठाकूर आलात, आभार तुमचा, धन्यवाद देतो.
या ठिकाणी अर्थातच व्यासपीठावर उपस्थित आदरणीय पिंट्याशेठ ठाकूर यांच्याकडून आजच्या कबड्डीसाठी अर्थात माजी आमदार कैलासवासी मधुकर शंकर ठाकूर यांच्याकडून अर्थात पाच हजार रुपयांची देणगी देण्यात आलेली आहे. मंडळ आभारी आहे. खूप खूप धन्यवाद आदरणीय पिंट्याशेठ ठाकूर. अर्थातच उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी एक योगदान देणारं व्यक्तिमत्व म्हणून अर्थातच या ठिकाणी पिंट्या ठाकूर आपल्याकडे पाहिलं जातं. आम्ही अनेक ठिकाणी आपला आदर सत्कार करत असतो, कारण आपण युवकांमधील एक खऱ्या अर्थानं प्रेरणास्थान आहात, खऱ्या अर्थानं एक आदरणीय व्यक्तिमत्व आहात. म्हणून पुनश्च आम्ही आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं देखील आपल्याला आम्ही धन्यवाद देत आहोत. धन्यवाद. तदनंतर इतर सर्व मान्यवरांना देखील आम्ही
या ठिकाणी पिंट्या ठाकूरची ओळख अशी होते, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि पिंट्या ठाकूर असा एक जवळचा संबंध, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि पिंट्या ठाकूर असा एक सामाजिक राजकीय समीकरण इथे जुळलेलं आहे. म्हणूनच पिंट्या ठाकूर आणि कोपरगाव असं एक समीकरण वेगळं आहे. पिंट्या ठाकूर आणि कोपरगावच्या सगळी ठाकूर मंडळी एक जवळचं नातेसंबंध या ठिकाणी जमलेलं आहे. आणि पिंट्या ठाकूर आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना असं एक समीकरण या ठिकाणी जुळलेलं आहे मित्रांनो.
समीकरण म्हणजे समीर, समीर आहे ना, समीर.
बॉबी बॉबी याचा यथोचित चैतन्य पाटील, बॉबी चैतन्य पाटील यांचा यथोचित सन्मान करतायत रमाकांत पाटील. अतिशय सुंदर वातावरणामध्ये या ठिकाणी कबड्डी स्पर्धा रंगते. एका ठिकाणी पाहुण्यांच्या गाठीभेटी होत आहेत. पिंट्या शेठ ठाकूर आणि आमिर ठाकूर, आमिर आणि पिंट्या आणि आमिर आणि उद्धव ठाकरे अशी ही शिवसेना जमलेली आहे. आणि अशा ठिकाणी कोपरगावची ठाकूर मंडळी आणि त्याच्यानंतर शुभम शिंदे, शुभम शिंदे, शुभम शिंदे या ठिकाणी
आदरणीय शुभमजी शिंदे यांचा देखील सन्मान करण्यासाठी मी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी शुभम शिंदे यांना देखील सन्मानित करायचं आहे. अर्थात अनेक युवकांचं या ठिकाणी निश्चित या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं येणं एक महत्त्वपूर्ण देणं हे देखील नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय. अर्थात शुभमजी, आपलं देखील आम्ही मनापूर्वक मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत मात्र करत आहोत. निश्चितपणे मैदान क्रमांक एक साठी चालू सामना आहे श्री हनुमान चरी वर्सेस भैरवनाथ पेझारी, तर मैदान क्रमांक दोन साठी बालयुवक पेझारी वर्सेस श्री गणेश उरण, तर मैदान क्रमांक तीन साठी चौंडेश्वरी कडसुरी वर्सेस श्रीरामगड असे या ठिकाणी मैदान क्रमांक एक दोन तीन वर मात्र सामने सुरू आहेत. तदनंतर मैदान क्रमांक एक साठी होणारा सामना असेल शिवाई बांधणी वर्सेस जय हनुमान चरी, तर मैदान क्रमांक दोन साठी नवतरुण कारावी वर्सेस नूतन म्हसोबा पेझारी, तर मैदान क्रमांक तीन साठी ज्ञानेश्वर कोलवे वर्सेस नागेश्वर आवास या संघानं देखील तयारीत राहायचं आहे. मैदान क्रमांक एक दोन तीन या तीनही मैदानांसाठी ज्या ज्या संघांना आम्ही निमंत्रित केलंय त्या त्या संघांना मात्र तयार राहायचं आहे.
या ठिकाणी आम्ही यथोचित सन्मान करतोय. आजच्या कबड्डी सामन्यांसाठी आम्हाला निरीक्षक लाभले ते आमचे नरेश मामा. नरेश मामांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. नरेश मामा स्टेजवर यायचा आहे. नरेश मामा यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. नरेश मामा स्टेजवर यायचा आहे. अमीर ठाकूर यांना विनंती आहे, अमीर ठाकूर यांना विनंती आहे. या सामन्यांचे निरीक्षक रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे निरीक्षक या ठिकाणी उपस्थित झाले नरेश मामा यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे जे नेते आमचे पिंट्या ठाकूर यांच्या शुभ हस्ते यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय नरेश मामांचा. या कबड्डी सामन्यांचे निरीक्षक
आदर्श कबड्डी स्पर्धा होण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाचा सहकार्य हे निश्चितपणे तितकंच महत्त्वपूर्ण असणार आहे. म्हणून मी आपणास विनंती करणार आहे, आपण प्रत्येकानं आम्हाला कोऑपरेट करायचं, आम्हाला सहकार्य मात्र नक्कीच करायचं आहे. ते कापूस द्या ना प्लीज, त्यांना द्या प्लीज. या ठिकाणी मित्रांनो जी आवड आहे, आवड असल्यानंतर नक्कीच सवड मिळत असते. आणि मैदान क्रमांक एक असेल, मैदान क्रमांक दोन असेल, मैदान क्रमांक तीन असेल, मित्रांनो कबड्डी स्पर्धा ही अशीच कबड्डी स्पर्धा सातत्यानं सुरू असते. यामध्ये प्रत्येकाला या ठिकाणी आवाहन अर्थात या ठिकाणी करण्यात आलंय. मैदान तीन मध्ये जो पहिली सुपर रेड करेल अशासाठी आदरणीय पिंट्या ठाकूर यांच्याकडून एक हजार रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. पहिली सुपर रेड करणाऱ्या खेळाडूसाठी आदरणीय पिंट्या ठाकूर यांच्याकडून एक हजार रुपयांचं या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. आपण तिथे लिहून ठेवायचं आहे, जो ज्या मैदानावर त्या ठिकाणी सुपर रेड होईल त्यांना मात्र त्या ठिकाणी नाव लिहून ठेवायचं आहे. तिथे मात्र निश्चितपणे एक हजार रुपये सामना संपल्यानंतर मात्र आपण घेऊन जायचं आहे, जे आदरणीय पिंट्या ठाकूर यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. असं एक उदार व्यक्तिमत्व आहे. कोणत्याही ठिकाणी कबड्डी स्पर्धा असू द्या, क्रिकेट स्पर्धा असू द्या, सातत्याने ह्या क्रीडा विश्वाशी खऱ्या अर्थानं एक निगडीत असणारं व्यक्तिमत्व म्हणजेच आदरणीय पिंट्या शेठ ठाकूर. आपलं या ठिकाणी एक मोठं योगदान या स्पर्धेच्या निमित्तानं देखील लाभतोय. स्वर्गीय आमदार मधुशेठ ठाकूर यांचे सुपुत्र आहेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून खऱ्या अर्थानं या सामाजिक क्षेत्रामध्ये ते देखील कार्यरत आहेत, म्हणून त्यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. मैदान क्रमांक एक साठी या ठिकाणी मैदान क्रमांक एक साठी आपण पाहतोय सामना खेळला जातोय श्री हनुमान चरी वर्सेस भैरवनाथ पेझारी. तर
अशा प्रकारचं समीकरण आणि त्या समीकरणाला सोबत घेऊन जाणार आमचा पिंट्या शेठ या ठिकाणी उपस्थित झालाय. मी पिंट्या शेठला पुढे आशीर्वाद देतोय. पिंट्या शेठ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, ये बात है और क्या बात करूं. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण पुन्हा एकदा मैदानाकडे येतोय. अर्थातच त्या ठिकाणी मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी शिवाई बांधणी वर्सेस जय हनुमान चरी आपण तयार करायचं आहे मैदान क्रमांक एक साठी. तर मैदान क्रमांक दोन साठी नवतरुण कारावी वर्सेस नूतन म्हसोबा पेझारी आपण देखील तयार राहायचं आहे. तर मैदान क्रमांक तीन साठी ज्ञानेश्वर कोलवे वर्सेस नागेश्वर आवास या सहाच्या सहा संघानं मात्र तयार राहायचं आहे. एक नामांकित खेळ, तुमचा आमचा आवडीचा खेळ ज्याला आपण कबड्डी असं नाव दिलं आहे. अगदी पूर्व परंपरा खेळ आहे. गेले अनेक वर्ष, गेले अनेक दशकं, गेले अनेक शतकं जो खेळ खेळला जातो त्याचं नाव आहे कबड्डी. आणि अशाच या कबड्डी खेळाच्या निमित्तानं या ठिकाणी आलेले आमचे सर्व रायगड जिल्ह्यातील अनेक वाड्या वस्त्यातून, तांड्या पांड्यातून, गाव गावातून या ठिकाणी अनेक तालुक्यातून आलेले संघ मात्र एक दिलानं एकोप्यानं ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा आज मात्र निश्चितपणे या क्रीडामंडळाच्या माध्यमातून म्हणजेच चॅलेंजर्स कोपर स्पोर्ट्स कोपरच्या आयोजित कबड्डी स्पर्धेमध्ये मात्र आपला खेळ करत आहेत. मित्रांनो, इथे आपल्या खेळाला महत्त्व आहे, आपल्या कार्यकर्तृत्वाला महत्त्व आहे, आपल्या हिमतीला महत्त्व आहे, आपल्या शक्तीला महत्त्व आहे, आपल्या सहनशक्तीला. कारण कबड्डी खेळ आम्ही मगाशीच म्हटलं होतं, शक्तीचा, युक्तीचा आणि सहनशक्ती. आपल्याकडे सहनशक्ती देखील असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, आणि त्याच्यावरच खऱ्या अर्थानं आपली पुढची वाटचाल देखील अवलंबून असते. म्हणून हा खेळ तितकाच प्रसिद्ध झाला आणि महत्त्वपूर्ण झाला. या ठिकाणी मी धन्यवाद देणार आहे आदरणीय पिंट्याशेठ ठाकूर.
रमाकांत पाटील, रमाकांत पाटील आपल्याला विनंती आहे, आपले नेते मंडळी या ठिकाणी आपल्याला रजा घेते. पिंट्या शेठ ठाकूर, आमिर ठाकूर, आमिर ठाकूर रजा घेतोय या ठिकाणून. त्याच्यासोबत आहेत सुरेश शेठ गजने, त्यांचे सहकारी मित्र रमाकांत पाटलावर प्रेम करणारी ही सगळी मंडळी. कोपरगाव हा ठाकूर आहे आणि पिंट्या शेठ सुद्धा ठाकूर आहे आणि म्हणूनच त्यांचं कोपरगावावर जास्त प्रेम आहे असं मला म्हणावं असं लागतंय. अमन, बरोबर आहे ना? अतिशय सुंदर असं समीकरण या ठिकाणी जमतंय आणि खरोखरच एक वेगळ्या प्रकारची कबड्डी स्पर्धा या ठिकाणी रंगते.
शंभर टक्के.
ती चॅलेंज स्पोर्टच्या मैदानावर.
हॅलो, कबड्डी रंगते पण मला वाटतं थोडीशी थंडी वाढलेली आहे आणि रसिक प्रेक्षक थोडा गारठलेला आहे, पण एवढा पण गारठलेला नाही कारण तिन्ही मैदानं गरम आहेत. त्याची ऊब थोडीशी या रसिक प्रेक्षकांना इकडे बाहेर येते म्हणून रसिक प्रेक्षक ठाम उभे आहेत. नाही तर थंडी थोडीशी वाढलेली आहे पण मैदानं गरम आहेत, टीम मात्र कडक आहेत तिन्ही ग्राउंडवर. त्यामुळं आपल्या महिला रसिक प्रेक्षक पाहतोय मी ठाम उभे आहेत. कडक थंडी वाढलेली आहे, प्रत्येकाने टोपरा वगैरे घातलेला दिसतोय, पण त्या मैदानी एवढं गरम आहेत सगळी टीम, त्या मैदानात बघताना त्यांचा खेळ बघताना सर्व रसिक प्रेक्षकांना त्याची ऊब मात्र मिळते आणि मन मोकळेपणाने या सर्व आपल्या खेळाचा आनंद लुटताना हा रसिक प्रेक्षक आपल्याला पाहायला मिळतोय. तर पुन्हा एकदा रसिक प्रेक्षकांना मी धन्यवाद देतो.
धन्यवाद सर. पुन्हा एकदा आपण मैदानाकडे वळतोय. अर्थातच पुढील संघ असतील मैदान क्रमांक.
या ठिकाणी यथोचित सन्मान होते ते आमची सत्कार मूर्ती आमची सत्कार मूर्ती या ठिकाणी मानसी गणेश ठाकूर राज्यस्तरीय लांब उडी स्पर्धेमध्ये तिने तृतीय क्रमांक मिळवलेला आहे आणि खरोखर ती विद्यार्थी या ठिकाणी तिचे वडील या ठिकाणी उपस्थित. मी विनंती करतोय बाबू ठाकूर यांना तिचा यथोचित सन्मान या ठिकाणी मंडळाच्या वतीने चॅलेंज क्रीडा मंडळाच्या वतीने या ठिकाणी होतोय. मायेची शाल या ठिकाणी मंडळाच्या वतीनं यथोचित सत्कार होतोय तिचा. मायेची शाल आणि स्मृतिचिन्ह या ठिकाणी देण्यात येत आहे. कुमारी मानसी गणेश ठाकूर राज्यस्तरीय लांब उडी स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक या विद्यार्थिनीने मिळवला आहे आणि यथोचित सन्मान या ठिकाणी सत्कार या ठिकाणी होतो तिचा. धन्यवाद.
खूप खूप अभिनंदन. अर्थातच मानसी गणेश ठाकूर राज्यस्तरीय लांबोडी स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक, आपल्या गावाचा खऱ्या अर्थानं झेंडा अटकेपार नेण्याचं काम अशा मानसीच्या माध्यमातून मित्रांनो खऱ्या अर्थानं झालंय, कौतुकाचं पात्र ठरले. आणि आमच्या मंडळाने देखील विचार केला अशा ह्या मानसीचा आदर करणं, सत्कार करणं हे देखील आपलं कर्तव्य मानलं. नक्कीच एकदा आपण मैदान क्रमांक एक वर अतिशय रोमांचकारी सामना पाहतोय. पकडला जातोय की येतोय असा मात्र या ठिकाणी कठीण प्रसंग होता. कठीण समय कोण कामास येतो. निश्चितपणे त्या ठिकाणी सोपा टाकस मात्र सक्सेस झाली, म्हणजे अधिकचा एक गुण प्रतिस्पर्धी संघाला म्हणजेच पेझारीला मात्र या ठिकाणी मिळाला. मैदान क्रमांक एक साठी चला माफ करा, याच्यामध्ये आदरणीय पिंट्याशेठ ठाकूर या ठिकाणी अर्थातच आदरणीय पिंट्याशेठ ठाकूर यांच्याकडून सुपर रेडसाठी एकूण एक हजार रुपयांचं बक्षीस आहे. मग मैदान क्रमांक एक असेल, मैदान क्रमांक दोन असेल किंवा मैदान क्रमांक तीन असेल, कोणत्याही मैदानावर त्या ठिकाणी एका चढाईमध्ये तीन गुण मिळवणाऱ्या खेळाडूसाठी आदरणीय पिंट्याशेठ ठाकूर यांच्याकडून रोख एक हजार रुपयांचं बक्षीस मात्र आलेलं आहे. असं एक उदार व्यक्तिमत्व आहे, खेळाडूंना देखील नेहमी प्रोत्साहित करणारं एक व्यक्तिमत्व आहे. आणि, आणि आज देखील आपण या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं त्यांना इथे खऱ्या अर्थानं पाहिलेलं आहे. इथेच आता देखील आपण पाहिले सुपर टॅकल्स मात्र त्या ठिकाणी सक्सेस झाला. असे कबड्डीतील विविध नियम आहेत मित्रांनो, कधी सुपर टॅकल्स असेल, कधी सुपर रेड असेल. कबड्डीचा एक परिवार, आम्ही नेहमीच कबड्डीच्या या उपस्थित गणसंख्येला अर्थात या उपस्थित, अ, रसिक प्रेक्षकांना एक कबड्डीचा परिवार म्हणत असतो, कारण एक परिवार आहे. आपल्या परिवाराच्या माध्यमातून मात्र आपण इथे एका ठिकाणी एका जागेवर कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी मात्र येत असतो. अगदी निशांतपणे, अगदी कोणत्याही प्रकारची गडबड गोंधळ न करता ही स्पर्धा पाहण्यासाठी आपण मात्र या ठिकाणी आलेला आहोत. एक सोळा अकरा असा गुणफलक आपण मैदान क्रमांक दोन वर देखील पाहतोय. तर दोन वर चालू सामना निश्चितपणे आपण पाहतोय, अर्थात बालयुवक पेझारी वर्सेस श्री गणेश उरण अशा या दोन संघांमधील खेळ आहे. कुठेतरी पारडं जड मात्र दिसतोय ते बालयुवक पेझारी या संघा संघाचं. कुठेतरी अर्थातच त्यांच्या संघाला कुठेतरी खालसा करण्याचा प्रयत्न हा बालयुवकच्या खेळाडूंच्या माध्यमातून होत असताना दिसतो दिसतोय. श्री गणेश उरण हा देखील रायगड जिल्ह्यातील नामांकित संघ आहे. नक्कीच त्या संघामध्ये खेळणारे खेळाडू हे मातबर संघ आहेत. रायगड जिल्ह्याला खऱ्या अर्थानं या
एक मिनिट सर. या ठिकाणी उचेडे संघाचे संघ व्यवस्थापक संजय पाटील किंवा उचेडे संघाचा कोणी प्रतिनिधी असेल तर त्यांनी कृपया स्टेजपाशी संपर्क साधायचा. पुन्हा एकदा उचेडे संघाचे संघ व्यवस्थापक संजय पाटील किंवा उचेडे संघाचा कोणी प्रतिनिधी असेल तर त्यांनी स्टेजपाशी संपर्क साधायचा.
नक्कीच मित्रांनो आपण पाहतोय उरण संघ रायगड जिल्ह्यातील एक छोटा तालुका म्हणून उरण संघाकडे पाहि-, उरण तालुक्याकडे पाहिलं जातं, परंतु कबड्डी क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं उरणचा नावलौकिक मिळवला असेल तो ह्या तालुक्यानं निश्चितपणे ह्या कबड्डी क्षेत्रामध्ये उत्तुंग झेप घेणारा, उत्तुंग भरारी घेणारा तालुका, अर्थात या तालुक्याचा नावलौकिक या संघानं मात्र वाढवला. आता मात्र पाहायचं आहे, कारण उरण तालुक्यामधील या श्री गणेश उरणमधील प्रो कबड्डी स्टार अर्थात मयूर कदम असेल, जो चढाईसाठी या ठिकाणी आपण पाहतोय आपला राईट मात्र वाढवत असतो. आज मात्र प्रतिस्पर्धी संघ असणारा बालयुवक पेझारी मात्र काहीशा गुणांची आघाडी निश्चितपणे घेतोय. जबाबदारी पडते मयूरवर, मयूर, मयूर मात्र आता एक अष्टपैलू खेळ करणार का? चढाईसाठी सातत्यानं मयूर देखील या ठिकाणी झगडतोय, अर्थात संघर्ष मात्र करतोय. निश्चितपणे यश कोणाला मिळणार? हो, इथे मात्र तो गुण अर्थातच प्रतिस्पर्धी संघाला.
या ठिकाणी देण्यात येतो, सहकार्य करत आहेत. कारण मित्रांनो, दातृत्व हा देखील तितकाच मोठा गुण आपल्यामध्ये असावा लागतो. अनेक दातृत्व गुण असणारे कार्यकर्ते, अनेक पाहुणे या ठिकाणी आलेले असतात आणि अशा क्रीडा स्पर्धा वाढाव्या, मोठ्या व्हाव्या हाच मात्र दूर दृष्टिकोन समोर ठेवून अशा मंडळांना मात्र सहकार्य करत असतात, अर्थात त्यांना मदत मात्र करत असतात आणि आपल्यावरच खऱ्या अर्थाने कबड्डी स्पर्धा मात्र अवलंबून अवलंबून असतात. कोणी रोख रकमेच्या माध्यमातून, कोणी चषकांच्या माध्यमातून, कोणी वैयक्तिक स्तरावर, कोणी मार्गदर्शनाच्या माध्यमातून, कोणी श्रमदानाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला मदत करत असतात आणि म्हणून ह्या कबड्डी स्पर्धा खऱ्या अर्थानं सजल्या जातात, नटल्या जातात. आणि अशीच ही रंगीबेरंगी कबड्डी स्पर्धा आपण पाहतो चॅलेंजर स्पोर्ट्सच्या मैदानावर. इथे देखील सात सहा अशा गुणफलकावर या ठिकाणी सुरू असलेला सामना मैदान क्रमांक एक वर पाहतोय श्री हनुमान चढी वर्सेस भैरवनाथ पेझारी अशा या दोन संघांमधील खेळ. आजूबाजूचे संघ आहेत म्हणून इथे मेहनतीला महत्व आहे. जो प्रामुख्यानं खऱ्या अर्थानं जो मेहनत करणार तोच या कबड्डी स्पर्धेतील अंतिम फेरीमध्ये राहणार. इथे मात्र रोमहर्षक क्षण. मैदान क्रमांक दोन वर आपण पाहतोय आणि आता मात्र.